हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. संध्याकाळचे 9 वाजलेत आणि आईसाहेब 9 वाजता पूजा करतात. आई, कसली पूजा आहे आज?
9 वाजता म्हणजे खूप उशीर झाला आकाश आपल्याला पूजा करायला.
हां.
कारण का तू बाहेर गेलास म्हणून उशीर झाला, नाही तर मला 7 वाजताच करायची होती पूजा.
हम्म. हम्म.
नागदिवे आहेत आज.
काय असतं हे नागदिवे म्हणजे काय प्रकार आहे?
नागदेवताची पूजा, नागदेवताची पूजा, नागदिवे.
Nagdevata कुठे आहेत?
ही अशीच पूजा असते. नागदिव असं नागपंचमीला नाग काढतात भिंतीवर वगैरे. आता नाग काढत नाहीत.
मग हे नागदिवे म्हणजे नागदेवाची कशी पूजा करतात ते नेमकी?
हा, म्हणजे हे आपले जेवढी मुलं असतात की नाही, त्याची 5-5 दिवे करायचे असतात.
हां. अच्छा, म्हणून हे 5 दिवे केलीस का तू?
हा, हे हा.
तुला एक मुलगा आहे म्हणून? ओके. मग ज्याला 4-5 पोरं आहेत ते?
आणि त्याने 5-5 दिवे करतात वेगळे वेगळे.
5 पोरं म्हणजे 25 दिवे.
हो.
आणि त्यांना देवारा पुरायचा नाही?
हम्म.
हां, छोटे छोटे करत असतील आहे की नाही?
नाही नाही नाही, का असं एका पाटी एका पाटी ठेवायचं.
हम्म.
आणि आणि जिलेबीचा मी एक आणि पेढ्याचा एक नैवेद्य ठेवला. म्हणजे जिलेबी पोरींसाठी आणि पेढे तुझ्यासाठी.
हा, बरोबर आहे.
हम्म.
मी तरी म्हणतोय जिलेबी आणि पेढे दोन्ही पण कसं काय मागवलीस तू आज?
हा,
आणि हे काय करतेस तू?
हे ना काजळ धरायचं असतं असं.
हां,
आणि हे बघ, आता हे काजळ आलं की नाही याला, मग आता हे आपल्या डोळ्याला लावायचं.
म्हणजे काजळ धरायचं म्हणजे? हम्म. काय बोलतेस?
घरातल्यानी सगळ्यांनी डोळ्याला लावायचं. डोळ्याची म्हणजे नेत्र चांगले राहतात.
असं आहे का?
हम्म.
हा नवीनच प्रकार ऐकलो मी आई आज.
आणि डोळ्याला नवीन उजाला येतो आज.
हम्म.
हम्म. मग हे लावायचं आपण का का ठेवतो.
मग लावतेस तू मला थोड्या वेळाने का लगेच?
हो, लावते आता, थंड तर होऊ दे, का हात लाव आताच.
नाही नाही, गरम आहे.
हा मग.
हे बघा, आईने किती मस्त पूजा केली आज.
हम्म.
मी तर नव्हतो घरी, ही सगळी तयारी आईनेच केली.
करावंच लागतंय. यशोदा करायची नाही का, दरवर्षी तीच करते.
हम्म.
आणि सकाळी सकाळी फोन करून सांगितले आज Nagdevata हा ये. त्याच्या तर बायकांना हे आता आपण हे निमित्ताला थोडंसं केलं काजळ ना, भरपूर करायच्या आणि वर्षभर तेच लावायच्या.
हम्म. हम्म हम्म. असं आहे का?
हा, काजळी पाडून असं डबीत भरून ठेवायच्या.
आता आपलं हे निमित्ताला एक दिवसच लावणार आपण. असं नवीनच इळा आहे म्हणून याच्यावर काजळी मस्त दिसते ना. हां, इळ्यावरच याला आधी तूप लावलं आणि त्याच्यावर काजळ धरला असं.
हा, एकदम क्लिअर दिसते. हा. हम्म.
आणि मुंबईच्या वगैरे बायकांनी व्हिडिओ टाकलाय ना, तर त्यांना उलटण्यावर कुठे चाकूवर कशावर कशावर धरल्यात त्यांनी, कारण इळा नसतो ना तिकडे.
हा. हा.
हां
मग आपल्याकडे तरी कुठे इळा होता आतापर्यंत?
हां, नव्हता ना, मग ह्याच्यावर धरलं मी.
मुंबईला होतो तेव्हा. हो.
आता काजळ लावूया आपण. हे दिव्यावर धरूनच काजळ करायचं असतं. दिवे किती वेळ झाले पाजळतायत बघ ना. कारण
दिवे खूपच मोठे केले जाई तू.
मोठे का केले माहितीये का?
का?
अरे आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे.
हा, मग व्हिडिओ मध्ये दिसावं म्हणून मोठे काढलीस का?
मग तू नाही नाही, त्याच्यात तेल जास्त बसावं म्हणून काढले.
मग?
कारण तू इकडे तिकडे जातोस, मी म्हणते काढ रे व्हिडिओ, काढ रे व्हिडिओ, जातोस तू इकडे तिकडे, तोपर्यंत तेल संपून जाईल ना,
हा. हम्म. अच्छा, म्हणून एवढे मोठे मोठे दिवे आहेत.
म्हणून मोठे मोठे केले.
किती मोठे आहेत बघा ना. हे बघा, माझं बोट आहे, माझ्या अर्ध्या बोटा एवढं दिवा आहे.
हां हां, भरपूर तेल बसावं म्हणून केले. आता बघ किती वेळ झाला आहे ना.
हो.
तुला घाई झाली का?
नाही.
हां भावा, दिवे बुजून जातील, चला पटकन घेऊया, आरामशीर घे.
Next day, the next day.
किती आणले काका अजून?
काय आणली आई?
सांग रे, ह्याला काय म्हणतात?
सांगले.
हा,
सांगले.
काय म्हणतात?
कोटंब.
कोथंबीर सांगले.
आणि त्यांचं काय असेल सांगले म्हण, ते काय म्हणा,
सांगले. तुमच्यात सांगले म्हणतात?
नाही, म्हणजे वासुदेव म्हणतात, दुसरे म्हणतात.
वासुदेव मग सांगतात का असं? हां, ते वासुदेव आहेत ना त्याचे नाना, त्यांचं म्हणणं ते सांगले म्हणतात म्हणजे ह्याला, पण आपल्यामध्ये कुटुंब म्हणतात.
हम्म. हा. हम्म.
हे खंडोबा देव आहे.
हम्म.
आता हे आपण तांदळाने गच्च भरायचं, त्याच्यावर दक्षिणा ठेवायचा, हळदी कुंकू लावायचं आणि नैवेद्य ठेवून पाया पडायचं.
हम्म. काल झाले नागदिवे आणि आज हे कोटंब.
हो, कुटुंब आहे आज.
बाजरीचा नैवेद्य असतो आकाश, पण ह्याच्यात थोडंसं बाजरीचं पीठ टाकलं आणि आपल्या चपातीसारखं केलं.
हां,
आता समजा आपल्याकडं पूर्ण बाजरीचं पीठ नाही तर.
आणि भाजी?
आणि वांग्याचं भरीत आहे, वांगे आणि कांद्याची पात नैवेद्य. येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे.
हा आला कोटंब घेऊन.